चला मग मित्रांनो, पाहूया करली मासा चुरचुरीत आणि मस्त चमचमीत असा कसा फ्राय करायचा तो. करली फ्राय तर आपण कसे करायचे ते पाहूयाच, पण त्याआधी पाहून घेऊया हा मासा कसा कापून घ्यायचा तो. हा मी मासा माझ्या मासेवाल्या ताईंकडूनच कापून घेतलेला आहे, कारण की त्यांना हा मासा मस्त आणि व्यवस्थितपणे कापून देता येतो. पहा, आणि हो, माझ्या माशामध्ये गाभोळीसुद्धा सापडलेली हो. सर्वप्रथम तिने एका बाजूने कापून घेतलं, त्यानंतर तिने दुसऱ्या साईडने बाकीचे तुकडे पाडून घेतले आहे आणि अशाच प्रकारे तिने हा पूर्ण मासा कापून दिलेला आहे. हा मासा मासेवाली ताईंकडूनच कापून घ्यायचा, कारण की अशा प्रकारे व्यवस्थित पद्धतीने जर कापला ना तर त्यातले जे काटे आहेत ते वेगळे वेगळे आणि व्यवस्थितपणे साफ होतात. आपण जर कापले आणि सरळ सरळ जर कापले ना तर त्यात आपल्याला खूप बारीक बारीक असे काटे भेटतात. आता करली मासा मी कापून तर घेतलेला आहे, तर चला पाहूया karli fish fry किंवा karli masa fry बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे व्यवस्थित साफ करून घेतलेला असा करली मासा, तेल, रवा, तांदळाचं पीठ, मीठ, आलं लसणाची पेस्ट, हळद, लाल तिखट आणि कोकमाचा आगळ. पहा, तुकडे मस्तपैकी लांब लांब तर आहेच आणि माशामध्ये जो काटा आहे ना तो सुद्धा तुम्हाला आता व्यवस्थित लांब लांबच मिळणार आहे. जर आपण तसा आडवा कापला असता तर काटे सुद्धा आपल्याला छोटे छोटे आणि खूप प्रमाणात भेटले असते. तर मग आता आपण त्याचं मॅरिनेशन तयार करूया. त्याच्यासाठी मी एक वाडगं घेतलेलं आहे. त्या वाडग्यात आपण टाकूया मीठ, त्याचसोबत आलं लसणाची पेस्ट, कोकमचा आगळ, हळद आणि आपण आपल्या आवडीनुसार लाल तिखट घेऊया. तुम्ही इथे कोकमाच्या आगळाच्या ऐवजी चिंचेचा कोळ किंवा लिंबाचा रस सुद्धा घेऊ शकता. ती तुम्ही तुमच्या चवीनुसार आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. आता आपण ह्यात आपले जे करली माशाचे तुकडे आहेत ते घालून घेऊया आणि हाताने व्यवस्थित असा सगळा मसाला ह्या माशांना लावून घेऊया.
हा मसाला व्यवस्थित असा सगळीकडे माशांना लागलेला पाहिजे, म्हणून हाताचाच वापर करायचा आहे. पहा, हाताने व्यवस्थित चापून चुपून असा आपण हा मसाला लावून घेऊया. पहा, संपूर्ण मसाला माशांना लागून झालेला आहे. आता आपण कमीत कमी तीस मिनिटं ह्याला मॅरिनेट होऊन देऊया आणि मस्त नंतर आपण तेलात चुरचुरीत असा तळून घेऊया. चला, आपले तीस मिनिटं झालेली आहेत. आता आपण मासा भाजून घेऊया. त्याच्यासाठी मी एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता आपण एका ताटामध्ये रवा आणि तांदळाचं पीठ एकजीव करून घेऊया. पहा, माझा रवा आणि तांदळाचं पीठ एकजीव झालेला आहे. तोपर्यंत माझा तवासुद्धा तापलाय. चला मग आता आपण तव्यामध्ये तेल घालून घेऊया. तुम्ही हे शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय सुद्धा करू शकतात, पण जास्तीत जास्त प्रमाणात मासा हा शॅलो फ्रायच केला जातो. तर चला आपण पण सुरुवात करूया. करली मासा हा व्यवस्थित असा मॅरिनेट झालेला आहे. आता आपण त्याला रव्या आणि तांदळाच्या पिठाच्या मिश्रणात घोळवून घेऊया. माशाला सगळीकडून व्यवस्थित असा रवा आणि तांदळाचं पीठ लावून तो तव्यावर शॅलो फ्राय व्हायला ठेवूया. एक एक करून मी सगळे मासे रवा आणि तांदळाने कोट करून घेत आहे. पहा, मासे मस्त तेलात असे फ्राय होत आहे. आता आपण हळूहळू करून सगळीकडून परतून परतून मासा भाजून घ्यायचा आहे. मासा हा मीडियम स्लो आचेवरच भाजायचा आहे. जास्त फास्ट आचेवर भाजला तर तो कच्चा राहू शकतो आणि मीडियम आचेवर भाजला तर तो व्यवस्थित असा कुरकुरीत होणार नाही. हळूहळू परतत परतत सगळीकडून व्यवस्थित असा मासा भाजून घ्यायचा आहे. मासा हा अलटून पलटून सगळीकडून व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. सगळीकडून त्याचा रंग बघा किती मस्त सोनेरी रंगाचा मासा झालेला आहे आणि मासा पाहूनच तोंडाला पाणी सुटलं आहे. घरात तर सुगंधच सुगंध झालेला आहे.
पहा, खूप वेळ झालेला आहे आणि मासासुद्धा आपला व्यवस्थित असा भाजून तयार आहे. आता आपण उरलेले बाकीचे मासेसुद्धा भाजून घेऊया आणि हे मासे मस्तपैकी गार्निश करून पाहूया कसा झाला आहे ते. बघा किती सुंदर, बाहेरून कुरकुरीत आणि आतून मस्त नरम नरम असाच मासा झाला पाहिजे आणि चवीने सुद्धा खरंच खूप सुंदर होता. तर तुम्हीही नक्की ट्राय करा आणि आम्हाला कळवा कसा झाला आहे ते.